आपलं लक्ष सतत कुठेतरी भरकटत असतं, बरोबर? सतत येणारे नोटिफिकेशन्स, कामाचा ढिगारा, या सगळ्या गोंधळात एकाग्रता हरवून जाणं खूपच साहजिक आहे. पण काळजी करू नका, डॅनियल पिंक यांनी सांगितलेल्या पाच सोप्या वैज्ञानिक पद्धती वापरून आपण आपलं लक्ष परत मिळवू शकतो. चला तर मग, या पद्धती नेमक्या काय आहेत तेच आपण आज समजून घेणार आहोत. तर चला या समस्येच्या मुळाशी जाऊया. आज आपण सगळेच एका विचित्र अवस्थेत जगत आहोत, सतत विचलित होण्याची अवस्था. आपलं लक्ष अक्षरशः हजारो दिशांना विखुरलेलं आहे आणि आपल्याला कळतही नाहीये की नेमकं काय होतंय. डॅनियल पिंक यांचं हे वाक्य ऐकलं की एकदम काळजाला भिडतं, नाही का? असं वाटतं की ते थेट आपल्याच मनातील गोष्ट बोलत आहेत. आजची परिस्थिती खरंच इतकी गंभीर झाली आहे. आणि याचे परिणाम ते खूप गंभीर आहेत. हा फक्त कामावर लक्ष न लागण्याचा प्रश्न नाहीये. या समस्येचा परिणाम आपल्या शिकण्यावर, आपल्या नात्यांवर आणि खरं तर एक माणूस म्हणून आपल्या अस्तित्वावरच होतोय. पण मग या सगळ्यात एक आशेचा किरण आहे. खोलवर लक्ष केंद्रित करणं आजही शक्य आहे. डॅनियल पिंक यांचं स्वतःचं उदाहरण घ्या. ते म्हणतात, जर ते दर पंधरा मिनिटांनी फोन चेक करत बसले असते तर त्यांना ही सात पुस्तकं कधीच लिहिता आली नसती. मग प्रश्न हा आहे की त्यांनी हे केलं कसं? चला आता कामाला लागूया. आपली पहिली स्टेप आहे स्वतःला ओळखणं, म्हणजे आपली एकाग्रता सध्या नेमकी किती आहे हे तपासणं. जसं आपण जिममध्ये स्नायूंची ताकद तपासतो तसंच काहीसं. स्वतःला एक साधा प्रश्न विचारा. फोनकडे न बघता किंवा जागेवरून न उठता आपण किती वेळ एका जागी बसून एखादं पुस्तक वाचू शकतो? जरा प्रामाणिकपणे विचार करा. या एका प्रश्नातच आपल्या सध्याच्या एकाग्रतेचं उत्तर दडलेलं आहे.
आणि हे मोजण्याची पद्धत तर अगदीच सोपी आहे. एक पुस्तक घ्या, टायमर लावा आणि वाचायला सुरुवात करा. ज्या क्षणी तुमचं लक्ष दुसरीकडे जाईल, मग ते फोनकडे असो किंवा दुसऱ्या कुठल्या तरी विचाराकडे, तेव्हाची वेळ नोंदवा. आणि हो, जर तुमचं उत्तर काही मिनिटच आलं ना तरी काही हरकत नाही, कारण ही तर फक्त सुरुवात आहे.
ठीक आहे, आता आपण आपली क्षमता ओळखली आहे. पुढच्या दोन स्टेप्समध्ये आपण आपल्या आजूबाजूच्या वातावरणावर आणि आपल्या सवयींवर काम करणार आहोत, जेणेकरून एकाग्र राहणं आपल्यासाठी सोपं होईल.
पिंक यांनी यासाठी एक भन्नाट शब्द वापरला आहे, लक्ष खेचणाऱ्या जळवा, म्हणजे आपलं लक्ष शोषून घेणाऱ्या गोष्टी. खरं तर आपलं आजूबाजूचं वातावरणच आपल्या विरोधात काम करतंय. आपली एकाग्रता भंग करण्यासाठीच अनेक गोष्टींची रचना केली गेली आहे.
मग यांना दूर कसं करायचं? तर पिंकने काही एकदम सोपे आणि ठोस उपाय सांगितले आहेत. महत्त्वाचं काम करताना फोन दुसऱ्या खोलीत ठेवा. सगळे अनावश्यक नोटिफिकेशन्स बंद करा. एका वेळी एकच टॅब उघडा. या छोट्या छोट्या गोष्टींनी आपण आपलं लक्ष पुन्हा आपल्या नियंत्रणात आणू शकतो. आता बोलूया सवयींबद्दल. खोल कामासाठी एखादी सवय लावून घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही कोणती पद्धत वापरता हे महत्त्वाचं नाही. तुम्ही एखादी मेणबत्ती लावा किंवा रोज एकाच खुर्चीत बसून काम करा. खरी जादू आहे सातत्यामध्ये, कारण हे सातत्यच आपल्या मेंदूला एक सिग्नल देतं की चला, आता फोकस करायची वेळ झाली आहे.
आता जे पुढची पायरी आहे ती कदाचित थोडी विचित्र वाटेल. आपल्याला वाटतं की सतत काम करत राहिल्याने जास्त काम होतं, पण खरं तर ब्रेक घेणं हे कमजोरीचं लक्षण नाही, उलट ते एक हुशारीचं साधन आहे.
हे बघा, इथे अगदी स्पष्ट दिसतंय. साधारणपणे नव्वद मिनिटं सतत लक्ष दिल्यानंतर आपल्या मेंदूची कार्यक्षमता अक्षरशः कोसळते. आपण कितीही प्रयत्न केला तरी त्यापुढे लक्ष टिकवून ठेवणं खूप कठीण होऊन बसतं.
त्यामुळे एक गोष्ट पक्की लक्षात ठेवायची, ब्रेक घेणं म्हणजे कामापासून पळ काढणं नाही, तर ते चांगल्या कामगिरीसाठी अत्यंत आवश्यक आहे. ब्रेक म्हणजे वेळ वाया घालवणे नव्हे, तर ती एक हुशारीची खेळी आहे.
आणि पिंक यांनी दिलेलं हे लहान मुलाचं उदाहरण तर एकदम परफेक्ट आहे. ते म्हणतायत, तुमच्या मेंदूला एका लहान मुलासारखं समजा. त्याला जर तुम्ही योग्य वेळी विश्रांती दिली नाही तर तो गोंधळ घालणारच, म्हणजे आपली चिडचिड होणार आणि कामात चुका होणार.
आणि आता आपण आलो आहोत शेवटच्या आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाच्या पायरीवर. यात आपण चिकाटी वाढवण्यासाठी उद्देशाच्या शक्तीचा कसा वापर करू शकतो हे पाहणार आहोत.
कोणतंही काम सुरू करण्यापूर्वी फक्त एक क्षण थांबा आणि स्वतःला हे दोन साधे प्रश्न विचारा. मी हे काम का करत आहे? हे का महत्त्वाचं आहे? आणि याचा फायदा कोणाला होणार आहे?
आणि ही काही फक्त थिअरी नाहीये. पिंक यांनी स्वतः हा अनुभव घेतलाय. एका पुस्तकावर काम करताना त्यांचं लक्ष लागत नव्हतं आणि मग त्यांच्या लक्षात आलं की त्यांना हेच माहीत नव्हतं की ते पुस्तक का लिहित आहेत. उद्देशच स्पष्ट नव्हता.
हेच तर खरं रहस्य आहे. जेव्हा आपल्याला आपल्या कामामागचा उद्देश स्पष्ट दिसतो, तेव्हा चिकाटी आपोआप येते. मग एकाग्रता हे एक ओझं वाटत नाही, तर ती एक आपली निवड बनते, एक नैसर्गिक प्रेरणा बनते.
चला तर मग या पाचही पायऱ्यांवर एकदा पटकन नजर टाकूया. पहिली, आपली क्षमता ओळखून सुरुवात करा. दुसरी, लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टींना दूर करा. तिसरी, एकाग्रतेसाठी चांगली सवय लावा. चौथी, कामगिरी सुधारण्यासाठी योग्य वेळी ब्रेक घ्या. आणि पाचवी, आपल्या प्रत्येक कामाला एका मोठ्या उद्देशाशी जोडा.
कारण शेवटी आपलं लक्ष परत मिळवणं म्हणजे आपलं आयुष्य परत मिळवणं आहे. आयुष्य हे काही पंधरा सेकंदांच्या छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये जगण्यासाठी नाहीये. यावर नक्की विचार करा.